आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. मनोज जरांगे पाटील यांना रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाला असून आता ते अंतरवाली सराटी या त्यांच्या गावी गेले आहेत. त्यावेळी त्यांचे गुलाल उधळत जल्लोषाचं स्वागत केले. यावेळी त्यांनी गावकऱ्यांशी संवाद साधला. आज काय बोलावं कळत नाही. आपले गाव लढलं आणि शेवटी मराठ्यांनी विजय मिळवला अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. मला आज काही सुचत नाही बोलायला, एक स्वप्न पाहिल्यासारखं वाटतंय. आपला समाज लढून लढून दमला होता, पण आपण 2 वर्षात हा लढा जिंकला. मराठवाडा खूप मोठा प्रदेश आहे. सातारा गॅझेटमध्ये त्या काळात 25 लाख कुणबी होते, आता किती झाले असतील. आमची जात गरीब असली तरी आम्ही समाधानी आहोत. कुणी काही बोललं की दुर्लक्ष करायचं. आपल्यात मतभेद झाले असतील, पण आता मागचं सगळं विसरून जायचं, एवढी मागणी माझ्या गावकऱ्यांना मागतो. लोक म्हणायचे मराठे एक एक येऊ शकत नाहीत. आपण एकजुटीने लढलो आणि त्यांना दाखवून दिलं. आपल्या गावानं करून दाखवलं. आपल्या गावातल्या महिलांनी सुद्धा साथ सोडली नाही. त्यांच्यासारख्या कट्टर महिला पूर्ण महाराष्ट्रानं आदर्श घेण्यासारख्या आहेत. आपण सगळेच लढलो, हे सगळं श्रेय गरीब मराठ्यांचं आहे. अंतरवालीत विजयाचे गुलाल उधळलाच. मराठ्यांनी जवळपास 96% लढाई जिंकली, उरलेले 5% काहीच नाही, असं जरांगे म्हणाले. अंतरवालीनं मोठा आदर्श दिला आहे महाराष्ट्राला. विजय मेळाव्याला संपूर्ण महाराष्ट्र अंतरवालीत येणार आहे. इथल्या गल्ल्या गल्ल्यात गुलाल दिसून येईल. जेसीबीना काढावा लागेल गुलाल. गावकऱ्यांचा आभार मानतो. खूप लढू लागलात. पहिल्यांदा या व्यासपीठावर गुलाल पडला. GR निघाला म्हणजे मराठी आरक्षणात गेले, थोडा वेळ लागेल, असं जरांगे म्हणाले आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.